नमस्कार मित्र हो, लक्ष्मीच्या पावलांनी या मराठी मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की आबा आणि रंजनी हे किचनमध्ये जेवण करत असतात आणि रंजनी आबाला बोलते की आबा, आपल्या शेणफळांनी अनामिकाला होकार दिला आहे. तर हे ऐकून आबा आनंदित होतात आणि आबा बोलतात की ही तर चांगलीच गोष्ट आहे, मी देवीला जाऊन आल्यापासून आपल्या घरात सगळ्या चांगल्या गोष्टी घडत आहेत असे आबा बोलतात. तर रंजनीसुद्धा असंच बोलते. रंजनी आबाला बोलते की आबा, तुम्ही देवीला जाऊन चांगले केलं, त्यामुळे आपल्या घरात सगळ्या चांगल्या गोष्टी घडत आहेत. आता अनामिका आणि सोहम यांचं लग्न लावून झालं की बस, असं रंजनी आबाला बोलते. आबा रंजनीला बोलतात की आपण सोहमबद्दल अनामिकेचं विचारून घेऊ आणि लवकरच त्यांच्या लग्नाचा साक्षमोक्ष लावू असं आबा बोलतात. आणि आबा घरातील सगळ्या मंडळींना जेवायला बोलवतात. तर घरातील सगळी मंडळी ही जेवायला बसतात. तर तेवढ्यात सोहमसुद्धा येतो आणि आबा सोहमला बोलतात की सोहम, तू त्या दिवशी धुळवडीला तुझ्यासोबत एक मुलगी आणली होती, ती मुलगी आज का नाही आणली? तर सोहम बोलतो की अनामिका आज आली नाही, आज तिच्या मागं काम होतं असं सोहम आबांना बोलतो. तर आबा बोलतात की घेऊन यायचंच की आता सगळ्यांची ओळख झाली असती असं आबा बोलतात. तर आबा बोलता बोलता सोहमला विचारतात की अनामिका तुला आवडते का? तर सोहम एकदम खचतो आणि तो तिथेच थांबतो, पुन्हा काहीही बोलत नाही. तर तेवढ्यात अद्वैत बोलतो की सोहम, तुझ्या मनात जे काय आहे ते तू सांगून टाक, आपण लवकरच तुझं आणि अनामिकांचं लग्न लावून देऊ असं ते बोलत असतात. तुला प्रेम झालं हे खूप चांगलं आहे असं ते बोलतात. तर सोहम काही न बोलता शांत बसलेला असतो. सोहमला अनामिकाबद्दल विचारल्यामुळे सोहम एकदम घाबरतो. त्याला वाटतं की घरासमोर सगळ्या गोष्टी कशा सांगाव्यात, त्यामुळे तो एकदम दचकतो. तर इकडे संगीता शिरा बनवते आणि काजलचे बाबा संगीताला बोलतात की तू आज बदामाचा खीर का नाही बनवला? तर संगीता बोलते की आपल्या परिस्थितीनुसार आपण बनवला आहे, बदामाचा खीर बनवण्यासाठी आपल्याकडे पैसा आहेत का असं ते बोलतात. तर तेवढ्या संगीता बोलते की हा शिरा माझ्या लेकीला खूप आवडतो, काजल खूप आवडीनं हा शिरा खाते. आणि तेवढ्यात ती काजलला आवाज येते आणि काजल तिथे येते. तर संगीता बोलते की बेटा, तुझ्या आवडीचा आम्ही शिरा बनवला आहे, तू शिरा खाऊन घे. तर काजल बोलते की मला भूक नाही आहे. तर काजलचे हे बोलणं ऐकून संगीता आणि तिच्या बाबांना खूप वाईट वाटतं. काजल ही नाराज असते असे तिला वाटत असतं, त्यामुळे ते बोलतात की बाळा तू नाराज काय? तर काजल ही काहीच बोलत नाही. तर इकडे आबा सोहमला अनामिकाबद्दल विचारत असतात. तर सोहम हा काहीच बोलत नाही, तो शांत बसलेला असतो. तर तेवढ्यात अनामिकाचा कॉल सोहमला येतो आणि राहुल हा मोबाईल उचलतो आणि सांगतो की बघा आबा, काय टायमिंग आहे आणि यांचं खरंच प्रेम आहे. आता आपण जिचा विचार करत होतो तिचाच कॉल हा सोहमला आला आहे. तर हे ऐकून सोहम एकदम दचकतो आणि सोहम मोबाईल घेऊन सगळ्यांना सांगतो की मी आता दोन मिनटं बोलून येतो आबा. तर आबा बोलतात की बाळा तू बोलून ये. आणि सोहम इकडं मोबाईल घेऊन येतो आणि ते अनामिकाचा कॉल उचलतो आणि सांगतो की बोल काय झालं. तर अनामिका बोलते की तुम्ही गुढी उभारली का? आम्ही आत्ताच गुढी उभारली आहे. तर सोहम बोलतो की हो, आम्ही पण गुढी उभारली. तर अनामिका बोलते की तू मला का नाही बोलवलं? मला इतक्या दिवस बोलवलं, मग घरातल्या लोकांनी माझी आठवण काढली नाही का, असं ती बोलत असते. तर सोहम बोलतो की आठवण काढली, सध्या आम्हाला काम आहे, आता आपण नंतर बोलू असं तो बोलतो आणि फोन ठेवून देतो. तर अनामिकाला याचं वाईट वाटतं. तर इकडं बेडरूममध्ये अद्वैत येतो आणि अद्वैत सोहमबद्दल विचार करतो आणि तो मनाशी बोलत असतो की सोहमचं प्रेम मला सक्सेस करायचं आहे, तो अजून लहान आहे, त्याला जे काही वाटत असेल त्या सगळ्या गोष्टी मला मोठा भाऊ म्हणून पूर्ण करायचे आहेत. त्याला काही माहिती नाही, माझं आयुष्य जसं बर्बाद झालं तसं मी त्याचं आयुष्य बर्बाद होऊ देणार नाही, असं अद्वैत हा मनाशी बोलत असतो. तर तेवढ्यात कला येते आणि कला विचारते की अद्वैत काय करतोय. तर अद्वैत बोलतो की मी काही करत नाही आणि तो हातातला मोबाईल तसा चार्जिंगला न लावता ठेवून देतो. तर कला बोलते की चांदेकर, तू मोबाईलला चार्जिंगला न लावता तिथेच ठेवून दिला आहे, तुला सगळं परफेक्ट हवं, मग तो आजकाल असं का वागतोय? तर अद्वैत बोलतो की तू काही बोलू नको, तू शांत राहा, माझ्या मनात थोडं विचार चालू आहे. तर कला बोलते की तू कशाचा विचार करतोय मला सांग. तर चांदेकर त्याला काही सांगत नाही, पण कला ही हट्टेपणानं चांदेकरला विचारते, पण चांदेकर त्याला काही सांगत नाही आणि तो बोलतो की सोहमबद्दलच मी विचार करतोय, त्याला अनामिकावरती प्रेम झालंय, पण हे प्रेम कसं सक्सेस करायचं हे मला काही कळत नाही, त्यामुळे मी विचार करतोय. तर कला बोलते की तू शांत बस. आणि ते दोघंही एकच वाक्य बोलतात, ते बोलतात की आपण अनामिकेच्या आईवडिलांना लग्नाची मागणी घालू. तर चांदेकर सुद्धा असंच बोलतो. तर कला चांदेकरला बोलते की चांदेकर, आपलं जरी जमत नसलं पण आपले विचार हे सगळे सारखेच आहे. आत्ता तू जे बोलत होता तेच माझ्या ओठावरती होतं, मी पण अनामिकेच्या आईवडिलांनी सोहमबद्दल मागणी घालावी असं माझं मत होतं. तर चांदेकर सुद्धा असाच विचार करतो आणि ते दोघेही एकमेकाशी बोलत असतात. तर इकडे रोहिणी आणि सरोज या रूममध्ये बसलेले असतात आणि रोहिणी सरोजला बोलते की सरोज, आपण आता कलाला डिवोर्स देऊ, त्यासाठी आपण अद्वैतच्या फाईल्समध्ये आपले डिवोर्सचे कागदपत्र ठेवून देऊ आणि दररोज अद्वैत अनेक कागदपत्र साईन करत असतो, त्याला समजणारसुद्धा नाही की त्यांना डिवोर्सच्या पेपरवरती साईन केली आहे. तर सरोज रोहिणीला बोलते की तू असे प्लॅन्स मला सांगू नको, तुझ्या प्लॅनची मला काही गरज नाही. तर रोहिणी बोलते की सरोज वहिनी, तू काळजी करू नको, घरातील सगळी माणसं कलाच्या पाठीमागे आहे, मी तुझ्या फायद्यासाठी सांगते आहे, नाहीतर अद्वैत तुझ्या हातातून निघून जाईल असं रोहिणी सरोजला बोलते. तर सरोज बोलते की माझ्या अद्वैतवरती मला विश्वास आहे, तो मला त्रास होईल अशी कोणतीही गोष्ट करणार नाही. तर सरोज रोहिणीला बोलते की रोहिणी, तू आमच्या प्रकरणात पडू नको, तू या प्रकरणापासून जरा लांबच राहा. तर हे ऐकून रोहिणीला राग येतो आणि ती रूममधून बाहेर निघून जाते आणि सरोज ही विचार करत असते की अद्वैत कलाला डिवोर्स देईल का, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत कला आणि अद्वैत यांचं काही मी जमू देणार नाही असं मनामध्ये सरोज बोलत असते. तर इकडं किचनमध्ये सगळेजण बसलेले असतात. तर रंजनी कलाला बोलते की आज आपण आमरसाचा बेत करू. तर तेवढ्यात आबा बोलतात की आमरसाचा बेत ही काही विचाराची गोष्ट आहे, आता आमरसाचा बेत झालाच पाहिजे, आता सोहमचा सुद्धा जुळणार आहे, त्यामुळे आनंदाच्या गोष्टीमध्ये आपण आमरसाचा बेत केलाच पाहिजे असं ते बोलत असतात. तर कला आणि रंजनी हे आमरसाचा बेत करण्याच्या तयारीत निघून जातात. तर इकडं आबा सोहमला बोलतात की सोहम, तू असा शांत का आहेस, तू सांगत का नाही आणि त्या अनामिकाचं काय आहे ते आम्हाला सांगून टाक. तर अद्वैत अनामिका आणि त्याच्या आईवडिलांना दरवाजात घेऊन येतो आणि सांगतो की बघा, आता आपण विचार करत होतो की सोहमचं काय करायचं, आता आपण सोहमच्या लग्नाची मागणी घालण्यासाठी चक्क अनामिका आणि तिच्या आईवडिलांना इकडं आणलं आहे. तर हे बघून सगळ्यांना आनंद होतो. तर हे बघून सोहमला दुःख होतं आणि सोहमला अचानक धक्का बसतो. तर घरातील सगळी मंडळी एकमेकांची ओळख करून घेतात. तर आबा अनामिकाला विचारतात की अनामिका, तुला सोहम आवडतो का? तर अनामिका बोलते की मला सोहम खूप आवडतो, मला या घराची सूनच नाही तर या घरातील सदस्य व्हायचं आहे असं अनामिका बोलते. तर अनामिकाच्या बोलण्यानं आबा खुश होतात आणि आबा बोलतात की असू द्या. तर इकडे आबा सोहमला विचारतात की सोहम, तुझ्या लग्नाचा काय विचार आहे? तर सोहम एकदम दचकतो आणि तो थोडा थोडा थांबतो आणि सांगतो की माझीसुद्धा लग्नाची तयारी आहे. तर हे बोलून सगळेजण खुश होतात. तर अद्वैत बोलतो की मी त्यांच्या घरीच लग्नाची सुपारी फोडून आलो आहे, आता आपल्याला फक्त डेट फिक्स करायची आहे, त्यासाठी मी गुरुजींना सोबत घेऊन आलो आहे. तर अद्वैतचं हे बोलणं ऐकून सोहम एकदम दचकतो आणि त्याच्या मनामध्ये विचार येतं की दादाने असं काय केलं. एकीकडे सोहमला अनामिकासुद्धा हवी असते आणि दुसरीकडे काजल पण. त्या दोघींमध्ये कोणाची निवड करावी हे सोहमला काही समजत नाही, त्यामुळे तो गोंधळलेल्या मनस्थितीत असतो आणि तो बोलतो की माझी लग्नासाठी होकार आहे. तर आबा बोलतात की आता होकार झालाय, आता आपण दोन दिवसाचा मुहूर्त काढू. तर घरातील सगळी मंडळी दोन दिवसाचा मुहूर्त काढण्यावरती तयार होतात. तर इकडं सोहमच्या मनामध्ये प्रेमाचा गुंता हा गुंतलेला असतो. एकीकडे तिला काजलशी प्रेम असतं तर दुसरीकडे अनामिकासुद्धा हवी असते. त्या दोघींमध्ये कोण भारी वाटते हे काही सोहमला कळत नाही आणि आणि काजलचं प्रेम हे सोहमला सतावत असतं. आणि इथेच मालिकेचा भाग संपतो. अशाच मराठी मालिकेच्या स्टोरीज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.